भूमी आहे तशी शूरवीरांची आहे असंही संबोधलेलं आहे. माननीय मंत्री महोदय महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. राष्ट्रीय सैल्यूट सलामी. घाट बाजू.
लय पुढं उभारला बघ. थोडंसं मागे, थोडंसं मागे हे मागे.
एक साथ राज्यगीत सुरू कर.
Platoon commander J M Pathan हे रिपोर्टिंग करत आहेत.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ. आगे के लिए आदेश.
राखीव पोलीस निरीक्षक जे एम पठाण प्लाटून कमांडर आहेत. यानंतर माननीय मंत्री महोदय
भगत.
यांच्या शुभ हस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी माननीय मंत्री महोदय स्मृतिस्तंभाकडे जात आहेत. माननीय मंत्री महोदय त्यांच्या समवेत माननीय जिल्हाधिकारी महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, त्याचबरोबर पदाधिकारी, खासदार साहेब, त्याचबरोबर पदाधिकारी आणि अधिकारी स्मृतिस्तंभाकडे गेलेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यात येत आहे. महाराष्ट्र दिन आणि त्याचबरोबर याच दिवशी दुसरी बाजू म्हणजे जगभरातील कामगार चळवळीच्या गौरवासाठी देखील आजचा दिवस जगभरामध्ये साजरा केला जातोय. एक मे हा दिवस जागतिक कामगार दिन म्हणून साजरा करण्यात येतो आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. संताजी तानाजी धनाजी शिवरायांची धरती, कधी न झुकली जुलमापुढची अशी मराठी माती. लोकशाहीचा युग करता हा राजांचा राजा, जय जय महाराष्ट्र माझा.
एक मे दोन हजार पंचवीस सहासष्टावा महाराष्ट्र स्थापना दिन आणि माझ्या वतीनं मी तमाम धाराशिवकरांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देत आहे. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देश. आज महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्तानं आयोजित या समारंभाला उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, माझ्या बंधू भगिनींना आणि जिल्ह्याच्या पंचक्रोशीतील नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारला गेला तो मराठी भाषिकांचे राज्य स्थापनेकरता. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. संयुक्त महाराष्ट्रातील आंदोलनात एकशे पाच जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. हा आपला महाराष्ट्र हा धर्म सुधारणांपासून ते समतेच्या चळवळीपर्यंत आणि देशाच्या प्रत्येक नव्या विधायक उपक्रमात सदैव अग्रस्थानी राहिलेला आहे. या राज्याला परंपरा लाभली आहे ती संस्कृतीची, त्यागाची, तेजाची आणि राष्ट्रप्रेमाची. परकीयांच्या आक्रमणांपासून या भूमीला पहिल्यांदा छत्रपती श्रीमंत शिवाजी महाराजांनी सोडवले. या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. भाषा, वेशभूषा, आहार पद्धती, कला, धर्म यांनी महाराष्ट्राची संस्कृती समृद्ध आणि विविधतेने नटलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील मंदिरे, लेणी, दर्गा, गडकोट किल्ले, प्राचीन वैभव अधोरेखित करणारा वारसा यांनी हा जिल्हा नटलेला आहे. संतांच्या पदस्पर्शाने इथली भूमी पावन झालेली आहे.
जिल्ह्याचे मागासलेपण दूर व्हावे, इथल्या नागरिकांचे दरडोई उत्पन्न वाढून त्यांचे जीवनमान उंचवावे यासाठी राज्य व केंद्र सरकारच्या अनेक योजना, उपक्रम, अभियान व मोहिमांची जिल्ह्यात प्रभावी अंमलबजावणी कर-, करण्यात येत आहे. राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना जुलै दोन हजार चोवीस पासून राज्यात लागू करून असंख्य महिलांना आर्थिक पाठबळ देण्याचे काम केले आहे. जिल्ह्यातील चार लक्ष सात हजार छेचाळीस महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. लेक लाडली योजनेमुळे मुलींचे भविष्य समृद्ध होण्यास मदत होत आहे. जिल्ह्यातील तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मुलींना या योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत जिल्ह्यात चौदा हजार पाचशे तेहतीस महिलांना स्वयंसहायता समूह तर सातशे बेचाळीस ग्रामसंघ व पंचावन्न प्रभाग संघ स्थापन केले आहे. प्रभाग संघांना चार कोटी ऐंशी लक्ष रुपये निधी जिल्हा नियोजन समितीकडून दिला आहे. बचत गटांच्या उत्पादित मालाची विक्री करण्यासाठी तुळजापूर येथे उमेद मॉल उभारण्यात येत आहे. जिल्ह्यातील चौदा हजार एकशे तेहतीस स्वयंसहायता समूहांना पाचशे बत्तीस कोटी सदुसष्ट लक्ष रुपये इतक्या रकमेचे कर्ज उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे बचत गटांच्या महिला विविध छोट्या उद्योग व्यवसायातून स्वावलंबी व सक्षम होताना दिसत आहेत. पोलीस विभागाच्या भरोसा सेलकडे एका वर्षात तीनशे अकरा अर्ज प्राप्त झाले. एकशे बासष्ट अर्ज तडजोडीने निकाली काढून संसार मोडण्यापासून वाचवलेले आहेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत तीन लक्ष बत्तीस हजार एकशे पंच पंच्याऐंशी कुटुंब जॉब कार्ड नोंदणीकृत आहे, तर दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात बारा हजार दोनशे छत्तीस नवीन नोंदणी केलेल्या कुटुंबांना जॉब कार्ड वाटप केले आहे. या वर्षात बत्तीस पॉईंट सदतीस लक्ष इतकी मनुष्य दिवस निर्मिती करण्यात आली. छप्पन्न हजार एकशे बत्तीस कुटुंबांना कामे उपलब्ध करून देण्यात आली. त्यापैकी नऊ हजार तीनशे नव्वद कुटुंबांना शंभर दिवसांपेक्षा जास्त दिवस रोजगार या योजनेतून उपलब्ध करून देण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या हंगामात सोयाबीन खरेदीसाठी जिल्ह्यातील पस्तीस हजार चारशे तीन शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी चौदा हजार दोनशे छप्पन्न शेतकऱ्यांचे तीन लक्ष पंच्याहत्तर हजार सातशे सत्तर क्विंटल सोयाबीन खरेदी करण्यात आले. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरेदी केलेल्या सोयाबीनचे एकशे त्र्याऐंशी कोटी ब्याऐंशी लक्ष रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. आरोग्याच्या बाबतीत धाराशिव येथे तेवीस कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपयांच्या निधीतून पन्नास खाटांचे क्रिटिकल केअर युनिटचे बांधकाम सुरू आहे. दोनशे खाटांच्या स्त्री रुग्णालयाला शासनाने मंजुरी दिली असून लवकरच बांधकाम सुरू होणार आहे.
कॅथलॅबचे बांधकाम पूर्णत्वाकडे आलेले आहे. परंडा येथे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे तसेच शंभर खाटांच्या स्त्री रुग्णालयाचे बांधकाम, भूम येथील ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून पन्नास खाटाचे उपजिल्हा रुग्णालयास मान्यता दिली असून त्याचेही बांधकाम सुरू आहे. धाराशिव येथे पाचशे खाटांचे जिल्हा रुग्णालयास सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या राज्य शासनाने मंजुरी दिली असून पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ रावजी शिंदे यांच्या शुभ हस्ते पाचशे खाटांचे राज्यातील पहिले जिल्हा रुग्णालय मंजूर करून जिल्ह्याला अनोखी भेट दिलेली आहे. जिल्हा रुग्णालय बांधकामासाठी एशियन डेव्हलपमेंट बँकेने तीनशे एकसष्ट कोटी रुपयाच्या रकमेस मान्यता दिली आहे. एक एकर जागेमध्ये रुग्णालयासह अधिकारी कर्मचारी निवासस्थान बांधण्यात येणार आहे. आर सी एच कार्यक्रमाअंतर्गत पाच वर्षात सातत्याने बालमृत्यू कमी करणारा जिल्हा म्हणून राज्यात प्रथम पुरस्कार, राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमामध्ये उत्तम कामगिरी जिल्हा करणारा जिल्हा म्हणून श्रेणीमध्ये द्वितीय पुरस्कार, गुणवत्ता आश्वासन कार्यक्रमाअंतर्गत दहा प्राथमिक आरोग्य केंद्रांना राष्ट्रीय पातळीवर मूल्यांकन प्रमाणपत्र प्राप्त केल्यानंतर राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कार मिळाला आहे. धाराशिवच्या आरोग्यविषयक सुधारणांची दखल राज्य स्तरावर घेतल्याची ही पावती आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून आठशे प्रस्ताव सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात मंजूर करण्यात आले. राज्यात सलग तीन वर्षे शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करणारा धाराशिव हा एकमेव जिल्हा ठरला आहे. धाराशिव येथे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये पंचावन्न उद्योग उद्योजकांसोबत एक हजार एकशे बेचाळीस कोटी रुपयांचे सामंजस्य करार करण्यात आले. यामधून दोन हजार एकशे सत्त्याण्णव रोजगार निर्मिती होणार आहे. या गुंतवणूक परिषदेमुळे जिल्ह्यात उद्योगवाढीला चालना मिळणार असून रोजगार निर्मितीसाठी बहुमूल्य मदत मिळणार आहे. केशरी शिधापत्रिका धारक तीस हजार आठशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी जानेवारी दोन हजार तेवीस पासून अनुदान देण्यात येत आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत या शेतकऱ्यांना बँक खात्यावर सत्तेचाळीस कोटी एकोणचाळीस लक्ष त्रेसष्ट हजार रुपये अनुदान जमा करण्यात आले आहे. अण्णासाहेब आर्थिक पाटील आर्थिक महा मागास विकास महामंडळाकडून एकोणीसशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना बँकेने एक हजार ऐंशी कोटी सत्तर लक्ष रुपयाचे कर्ज मंजूर केले आहे. जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचावावे यासाठी राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात येत आहे. यावर्षी तीनशे सोळा शेतकऱ्यांना दोन कोटी सत्त्याण्णव लक्ष रुपये अनुदान एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानाअंतर्गत वितरित केले आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत जिल्ह्यातील एकशे दहा शेतकरी गट व अकरा शेतकरी उत्पादक कंपन्या जैविक निविष्ठा तयार करून निविष्ठा केंद्र स्थापन करणार असल्यामुळे जिल्ह्यातील पाच हजार पाचशे शेतकऱ्यांचे पाच हजार पाचशे हेक्टर क्षेत्र सेंद्रिय प्रमाणीकरणाखाली येणार आहे.
जिल्ह्यातील भूजल पातळी वाढवण्याकरता कृषी व पंचायत विभागाकडून बारा लक्ष चौवेचाळीस हजार जलतारा प्रकल्प तयार करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या खरीप हंगामात नैसर्गिक आपत्तीमुळे सोयाबीन पिकांच्या नुकसान भरपाईपोटी चार लक्ष अठ्ठावन्न हजार चारशे सत्तर सतरा शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी नव्याण्णव लक्ष रुपये विमा भरपाई वितरित करण्यात आली आहे. नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकरी एकरी एक ते दीड लाख रुपयांच्या वर उत्पादन घेत आहेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना हमी योजनेतून तुती लागवडीत धाराशिव जिल्ह्या धाराशिव जिल्हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. मनरेगातून एक हजार तीनशे ऐंशी एकरवर तुती लागवड केली असून एक हजार चारशे तेहतीस शेतकऱ्यांनी चारशे पंचेचाळीस मेट्रिक टन रेशीम कोशाचे उत्पादन घेतले आहे. शेतरस्त्यांचे मजबूतीकरण करून शेतकऱ्यांचे अर्थकारण मजबूत करण्याचा विडा धाराशिव जिल्हा प्रशासनाने उचललेला आहे. जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये अंदाजे पंधराशे किलोमीटर लांबीच्या एक हजार तीनशे सत्याऐंशी शेतरस्त्याचे मजबूतीकरण अभिसरणातून सी एस आर फंडातून व लोकसहभागातून करण्यात येणार आहे. राज्याची लोकवाहिनी असलेल्या राज्यमार्ग परिवहन मंडळाची अर्थात एस टीचा सेवेचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपासून तर विद्यार्थ्यांना मिळत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात अहिल्यादेवी मोफत पास सवलत योजनेचा लाभ जिल्ह्यातील चाळीस हजार विद्यार्थिनींनी, पन्नास टक्के ज्येष्ठ नागरिक सवलतीचा लाभ सोळा लक्ष एकोणपन्नास हजार नागरिकांनी, अमृत ज्येष्ठ नागरिक सवलतीचा लाभ एक कोटी सव्वीस नागरिकांनी, महिला सन्मान योजनेचा लाभ एक कोटी तेहतीस महिलांनी घेतला आहे. धाराशिव विभागाला नवीन पस्तीस बसेस प्राप्त झाल्या आहेत. या बसेसचा वापर लांब व मध्यम पल्ल्यांसाठी करण्यात येत आहे. नवोदय परीक्षा तयारी वर्ग घेण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात जिल्हा परिषदेच्या तीस शाळांमधून सेमी इंग्रजीची सुरुवात करण्यात आली आहे. महावाचन चळवळ, स्पर्धा परीक्षा एक चळवळ, महिन्याच्या प्रत्येक शनिवारी दप्तरमुक्त शाळा, माझा वर्ग माझी जबाबदारी, माझी शाळा सुंदर शाळा अशा विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातील कसबे तडवळे येथील जिल्हा परिषद कन्या शाळा, आदर्श केंद्रीय प्राथमिक शाळा, जय हिंद विद्यालयातील येथील एकशे बारा विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहे. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असलेले गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दोनशे एकोणसत्तर जलसाठ्यातून तब्बल एक कोटी दहा लक्ष घनमीटर गाळ काढण्यात आला. गाळ काढण्याचे काम अशासकीय संस्थांनी केले. जवळपास दहा हजार शेतकऱ्यांनी स्वखर्चाने गाळ वाहून नेऊन अकरा हजार हेक्टर क्षेत्रात पसरवल्यामुळे शेतीची उत्पादकता वाढण्यास मदत झाली आहे. शेतकऱ्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेत सहभागी होऊन जास्तीत जास्त गाळ आपल्या शेतात टाकून शेतीची उत्पादकता वाढवावी.
शेतकऱ्यांनी विविध कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेत सहभागी होऊन ओळख क्रमांक प्राप्त करून घ्यावा. ॲग्रीस्टॅक योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकरी बांधवांनी नजीकच्या सामान्य सुविधा केंद्रात सी एस सी जाऊन नोंदणी करावी, असेही आवाहन मी या प्रसंगी आपल्याला करतो. जिल्हा क्रीडा संकुल येथे सिंथेटिक ट्रॅक व कोर्ट उभारणी करण्यासाठी पंधरा कोटी रुपये, जलतरण तलाव व बॅडमिंटन कोर्ट दुरुस्तीसाठी पाच कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी नासाची अभ्यास भ्रमंती स्पर्धा परीक्षेच्या वीस विद्यार्थ्यांसाठी निवड करण्यात येणार आहे. हे माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्याच्या दृष्टीनं यंदाच्या पावसाळ्यात वृक्ष लागवडीचे नियोजन करण्यात आले आहे. छप्पन्न लक्ष साठ हजार देशी वृक्षांची लागवड लोकसहभाग आणि विविध यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. एकाच दिवशी पंधरा लक्ष वृक्ष लागवड लोकसहभागातून करण्याचे धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. जिल्ह्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी आणि जिल्ह्याला आकांक्षित जिल्हा म्हणून लाभलेला शिक्का पोचण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांची, उपक्रमांची, प्रकल्पांची व अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करावी. जिल्ह्यातील शेवटच्या घटकाला योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी सूक्ष्म नियोजनातून काम करण्यात येईल. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची आपणाला मी ग्वाही देतो. पुनश्च एकदा तमाम जनतेला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.